नेहमी दिव्यांगांचीच का गळचेपी केली जाते? नेहमी दिव्यांगांनाच का त्रास दिला जातो? नेहमी दिव्यांग पाहूनच या गोष्टी का केल्या जातात? GR कशासाठी काढतात तो? परिपत्रक कशासाठी काढतात? प्रेस नोट कशासाठी काढतात? फक्त दाखवण्यासाठी की लपवून ठेवण्यासाठी की त्याचं पालन करण्यासाठी की त्याचा उपयोग आम जनतेला होण्यासाठी काढतात? या प्रश्नाचं उत्तर कोण? नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. खरंच दिव्यांगांची गळचेपी, दिव्यांगांच्या वरती अन्याय अजून कधीपर्यंत होणार? दिव्यांगांनाच ठरवून टार्गेट पॉईंटवर दिव्यांगच का अजूनपर्यंत राहतोय किंवा हे अजून किती महिने राहणार आहे, किती वर्ष राहणार आहे, याची काही कल्पना सरकारला, सरकार दरबारी आहे का? हा माझा प्रश्न आहे. कारण खूप साऱ्या गोष्टी अशा घडतायत की ज्या दिव्यांगांच्या विरोधात जात आहेत. ज्या गोष्टींमुळे दिव्यांगांना फायदा झाला पाहिजे तर त्या गोष्टी लपवून ठेवल्या जात आहेत आणि ज्या गोष्टींपासून दिव्यांगांचा फायदा होणार नाही किंवा दिव्यांगांना नाहक त्रास होईल अशा गोष्टी मात्र उघड केल्या जात आहेत. तर हे का केले जाते किंवा अशा गोष्टी करून नेमकं सरकारला मिळतंय तरी काय? सरकारची तत्परता ह्या गोष्टींमध्ये का आहे किंवा या गोष्टी केल्यामुळे नेमका फायदा कुणाचा होतोय? तुम्हाला समजलं नसेल की मी काय बोलतोय तर बघा, GR कशासाठी निघतोय तुम्ही सांगा मला आता. GR किंवा परिपत्रक सरकार कशासाठी काढतं? सरकार असेल किंवा मंत्री महोदय असतील, हे कशासाठी काढतात GR परिपत्रक वगैरे? तर जी काही जनता आहे, जी काही पब्लिक आहे, तर त्याचा उपयोग व्हावा, त्यांना उपयोग व्हावा, त्यांना दैनंदिन जीवनामध्ये जगत असताना त्याचा फायदा व्हावा यासाठी GR काढला जातो की तो GR लपवण्यासाठी काढला जातो? मला तुम्ही सांगा आता. कारण काय होतंय की दिव्यांगांच्या बाबतीत असं आता घडतंय, म्हणजे जवळपास एक वर्ष उलटून गेलं तरी सुद्धा आम्हाला ते GR काय आहे किंवा त्या GRचे फायदे काय आहेत किंवा GRचे त्या तोटे काय आहेत किंवा GR मधून त्या दिव्यांगांचं काय भलं होणार आहे हे आम्हाला अजूनपर्यंत समजलं नाही. कारण हा असा कोणता GR निघालाय की नाही निघालाय हेच दिव्यांगांना माहित नाही. अरे दिव्यांगांना काय, जो फायदा घेऊन देणार आहे आम्हाला त्याला सुद्धा माहित नाही असा GR निघालाय ते. अरे कुठं चाललंय महाराष्ट्र आपला आणि इतकी तत्परता कशी काय? एक वर्षानंतर त्याच्या बाबतीत खुलासा होतो. अरे हे कसं चालतंय, हे नेमकं काय चाललंय, कुठे चाललाय देश आपला, कुठे राज्य चाललंय आपलं, याच्या बाबतीत काहीतरी विचार झाला पाहिजे ना. म्हणजे बघा, आता तुम्हाला सांगतो उदाहरणासहित, 4 डिसेंबर 2024ला एक GR निघाला. तो GR काय होता की दिव्यांगांना ST प्रवासामधून ST मधून प्रवास करताना त्यांना जी राखीव सीट्स आहेत त्यांच्या, तर त्यांना ते देण्याबाबत, आणि जर ते देऊ शकत नसतील, कंडक्टर असेल, ड्रायव्हर असेल किंवा मग ते प्रवासी असतील, जर ते देऊ शकत नसतील तर त्याच्यासाठी दिव्यांगाला कारवाई करता येणार होती किंवा येणार आहे. आणि जो अन्याय करणार आहे किंवा जो अन्याय करणारा जो गुन्हेगार आहे त्याला 5,000 रुपयाचा दंड होणार आहे, असं आता GR मध्ये नमूद होतं. मग हे GR आम्हाला, तुम्हाला तरी माहिती आहे का सांगा मला, जे कोणी आज माझे व्हिडिओ बघतायत तर त्यातल्या एका तरी दिव्यांगाला आजपर्यंत म्हणजे डिसेंबर महिना येईपर्यंत, 2025चा डिसेंबर महिना येईपर्यंत तुम्हाला माहीत होतं का? जर असेल तर सांगा, माझं चूक मान्य करेन मी, आणि जर नसेल तरी सुद्धा सांगा, मग ह्यात चूक कुणाची आहे ते तुम्हाला कळेल. तर या गोष्टी आहेत. जवळपास एक वर्षानंतर मला कळतं की हा GR आहे बाबा. हा GR काय सांगतो की ज्या काही गाड्या रिझर्व्ह आहेत किंवा ज्या काही गाड्यांमध्ये रिझर्व्ह सीट्स आहेत तर त्या सीटवरती दिव्यांगांना बसण्याचा अधिकार आहे. मग तो दिव्यांग कुठूनही बसू दे, म्हणजे चालू स्टॉपपासून एंडच्या स्टॉपमध्ये कुठलाही स्टॉप येणारा ST stand येणारा त्यामध्ये बसू दे किंवा मध्ये कुठे बसू दे किंवा सुरुवातीपासून बसू दे किंवा मध्यंतरीन कुठे पण बसू दे, त्याला त्या जागेवरती जागा देणं अनिवार्य आहे. पण तरीही जागा दिली जाते का हो? नाही दिली जाते. काही म्हणतील देतात, काही म्हणतात देणार नाहीत. पण त्या GR मध्ये ते नमूद होतं. पण हे GR माहीत नाही. ज्यावेळेला आम्ही कंडक्टरांसोबत भांडतो, कंडक्टरांना विचारतो की आमची आम्हाला जागा द्या, आमच्यासाठी आरक्षित जागा आहे, आमच्यासाठी राखीव जागा आहे ती, तर ती जागा द्या आम्हाला, तर ते आपल्याला काय सांगतात हो? काय सांगतात की तुम्ही यायच्या आधी ते बसलेत आणि त्यांनी पण तिकीट काढलंय, तुम्ही पण तिकीट काढलंय, त्यांना आम्ही काय त्यांना उठवू शकत नाही, पाठीमागे जागा नसते, पुढे जागा नसते, मग आम्हाला बसायला दिलं जात नाही. अक्षरशः 5-5, 6-6 तासाचा प्रवास हा उभं राहून दिव्यांगाला करावा लागतो. ज्याच्याकडे एक पाय नाही आहे, ज्याला हात नाही आहे, ज्याला दिसत नाही आहे, ज्याला पॅरालाइज झालेला आहे, ज्याला दोन्ही पाय नाही आहेत, तो त्या सीडीवर बसून किंवा खाली जिथून चालत जातो नॉर्मल व्यक्ती तर तिथे बसून तो प्रवास करतोय, त्याची हक्काची जागा असताना देखील. पण तरी सुद्धा या कंडक्टरांना, ड्रायव्हरांना त्याची दया येत नाही. काय करायचं ते करा म्हणतात ते. त्याच्यासाठीच हा GR होता. पण त्या GRचं अजूनपर्यंत पालन होतंय का? पालन होत असेल तर सांगा, नाही होत असेल तर ते सुद्धा सांगा मला. तर या गोष्टी आहेत. आता तो GR आलेला आहे. GR म्हणा किंवा प्रेस नोट म्हणा किंवा मेल म्हणा किंवा परिपत्रक म्हणा, काहीही म्हणायचं ते म्हणा, पण ते आपल्यासाठी आलेलं आहे आता. आणि कुणामुळे आले? खरं तर एक वर्ष लागला, म्हणजे हे सरकारी अधिकाऱ्यांनीच काढला होता ना GR म्हणा किंवा मंत्री महोदयांनीच काढला होता. म्हणजे ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झाले तर त्यावेळेला GR निघालेला आहे. हा दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावेळेला होते, म्हणजे उपमुख्यमंत्री पदावरती आहेत ते अजूनपर्यंत. त्याच्यासोबतच त्या दिवसापासून आजपर्यंत प्रताप सरनाईक जीच परिवहन मंत्री आहेत. म्हणजे यांच्या मीटिंगमध्ये, कॅबिनेटमध्येच हा निर्णय झाला असणार आहे ना, हे GR निघालेले असणार आहेत ना. मग तो GR इतक्या दिवस जनतेसमोर का येत नाही, हा माझा दुसरा प्रश्न आहे. तो जनतेसमोर का येत नाही, जनतेला अजून का माहीत होत नाही? अरे GR कशासाठी काढला जातो? तर GR दिव्यांग, सॉरी नॉर्मल जी काही जनता नॉर्मल असेल किंवा दिव्यांग असेल, जी जनता त्या राज्यामध्ये राहते किंवा जी जनता त्याचा उपभोग घेणार आहे तर त्यांना त्याची माहिती व्हावी किंवा त्याच्यातील त्रुटी, त्याच्यातील सुविधा, त्याच्यातील नियम, त्याच्यातील अटी म्हणा किंवा त्याचं जे काही फायदे तोटे हे सगळे समजावेत, यासाठी तो GR काढला जातो. मग तो GR आम्हाला अजून मिळालाच नाही किंवा बाहेर निघालाच नाही तिथून, तर आम्हाला समजणार कसं? बरं, तुम्ही बाहेर त्यावेळेला काढला नव्हता, मग ती तारीख तरी बदलायची होती हो, ती तारीख तरी बदलायची होती, कारण एक वर्ष तर पालन ते झालंच नाही आहे GRचं. निदान त्याची तारीख बदलून आत्ताची तारीख टाकायची होती. नुसता 25 2024च्या जागी 2025 केला असतं तरी सुद्धा चाललं असतं. हे का मी म्हणतोय, कारण मागील कित्येक वर्षापासून दिव्यांगांचे जे होणारे हाल आहेत, म्हणजे दिव्यांगाला मी मगाशी बोलल्याप्रमाणे 4-4 5-5 तास प्रवास करावा लागतो, तर तो उभा राहून प्रवास करावा लागतो. का तर तिथं आमच्या हक्काच्या जागेवरती नॉर्मल व्यक्ती बसलेली असते आणि त्या व्यक्तीला उठवणं, त्या पॅसेंजरला उठवणं हे कंडक्टरच्या हातात नसतं. म्हणजे हातात असतं पण ते कंडक्टराची इच्छा नसते, त्याच्यामुळे ते उठवू शकत नाहीत आणि त्याचा फटका हा दिव्यांगाला बसतो. तर आता इथून पुढे काय, मग याचं इथून पुढे काय, आता तो GR परिपत्रक म्हणा किंवा प्रेस नोट काय असेल ते निघालेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला फायदा आहे. आपण कंडक्टरांच्याकडून जागा मागायची आहे, आपल्या हक्काची जागा. आपण भले कुठूनही बसलेला असू दे, म्हणजे आता समजा संभाजीनगरवरून मुंबईला जाताय किंवा साताऱ्यावरून मुंबईला जाताय किंवा नागपूरवरून मुंबईला जाताय तुम्ही, पण तुम्ही ST तर त्या संभाजीनगरमधून किंवा नागपूरमधून किंवा साताऱ्यामधून बाहेर पडते आहे, सुरुवात तिथून होते, एंड कुठं आहे, मुंबईला आहे एंड, लक्षात घ्या. पण तुम्ही मधून बसताय, म्हणजे आता संभाजीनगरच्या मध्ये कुठला तरी एखाद्या गावातून तुम्ही बसताय किंवा नागपूरच्या पुढे आल्यावर संभाजीनगर म्हणा किंवा पुढे आलेल्या एखाद्या सिटीमधून किंवा एखाद्या गावामधून तुम्ही त्या बसताय मुंबईसाठी प्रवासामध्ये, गाडीमध्ये चढताय म्हणूया आपण, आणि साताऱ्याच्या पुढे पाचगणी म्हणा किंवा भरपूर आहेत पुणे वगैरे, तिथं तुम्ही बसताय असं म्हणूया आपण. आणि त्यावेळेला आपण बसायच्या आधी आपले जे काही राखीव प्रत्येक सीट बसमध्ये सीट्स राखीव आहेत हे लक्षात घ्या. प्रत्येक, मग ती लालपरी असू देल, शिवांजली असू देल, शिवज्योती असू देल किंवा अन्य कोणत्याही असू देल, शिवशाही असू देल, प्रत्येक गाडीमध्ये सीट आपल्याला राखीव आहेत. मग त्या राखीव सीटवर जर पहिल्या सुरुवातीच्या स्टॉपपासून जर एखादी व्यक्ती बसली असेल तर ती कंडक्टरांची जबाबदारी आहे की त्यांना तिथून उठवणं आणि आपल्याला ती जागा करून देणं. आणि आता तुम्ही म्हणाल की ते करून देत नाहीत, कंडक्टर आरारावीची भाषा करतात, कंडक्टर GR दाखवा म्हणतात, कंडक्टर तुम्ही डेपोत जावा म्हणतात, हे कंडक्टर हे करतात ते करतात असं तुम्ही म्हणाल, तर त्याच्यासाठी सुद्धा आता मार्ग निघालेला आहे. म्हणजे त्या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे की जर त्यांनी तसं केलं नाही तर त्या कंडक्टरला, त्या ड्रायव्हरला किंवा त्या पॅसेंजरला 5,000 रुपयाचा दंड बसणार आहे आणि तुरुंग कारावास ही होऊ शकते.
जर त्याचं तो त्या ह्याच्यामध्ये दोषी आढळला तर त्याला तुरुंगवासी होऊ शकतं. ही गोष्ट आहे. आता तुम्ही म्हणाल की कंडक्टर तर त्या बस चालू बसमध्ये आम्हाला न्याय देत नाहीत किंवा आमचा ऐकूनच घेत नाहीत, मग आम्हाला उभारून प्रवास करावा लागतो, बरोबर आहे. मग तुम्ही एक काम करू शकता, त्याच्यासाठी काय करायचं आहे तर 100 नंबरवरती कॉल करायचा, 100 नंबरवरती कॉल करायचा किंवा 112 नंबरवरती कॉल करायचा, असं त्या GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे. किंवा 5 वेळा बेल वाजवायची, 5 वेळा बेल वाजवून तुम्ही ते ड्रायव्हरला ती एक संकेत असतात ड्रायव्हरला, ते 5 वेळा बेल वाजवलं की ST driver जो आहे, बस ड्रायव्हर जो आहे, तर त्यांनी येणाऱ्या समोरच्या पोलीस स्टेशनला गाडी न्यायची असते. मग हे करायचं आहे त्यांनी. जर हेही या तिन्हीपैकी गोष्टीमध्ये त्यांनी मान्य केलं नाही तर त्यांना दंड होणार आहे. पण त्या GR मध्ये म्हणजे हे तर झाले आपल्याला सुविधा, परत यातले तोटे काय आहेत मी सांगतो तुम्हाला. हे तुम्ही घेऊ शकता फायदा, 112 नंबरला 100 नंबरला कॉल करून किंवा डायरेक्ट पोलीस स्टेशनला गाडी घेऊन जाऊन, हां, तर हे तुम्ही करू शकता. तुम्हाला जागा देत नसतील बसायला किंवा तुमची जागा ते दुसरं कोणतरी बसलं असेल आणि त्या जागेवरून उठत नसतील तर ते लक्षात आलं तुम्हाला. आता यातले तोटे बघा, GR मध्ये अजून काहीतरी सुधारणा हवी होती, ती म्हणजे नेमकी शिक्षा कुणाला, नेमका दंड कुणाला, त्या बसलेल्या पॅसेंजरला की कंडक्टरला की ड्रायव्हरला की डेपो मास्टरला, हे पहिलं क्लिअर करायला पाहिजे होतं. आणि प्रत्येकालाच 5 वेळा बेल वाजवणं शक्य नसतं, तो कंडक्टर तर वाजवू देत नाही. आणि दुसरी गोष्ट, समजा तो व्हीलचेअरवर असेल, समजा तो अंध असेल, समजा त्याला हातच नसतील, समजा त्याला पायच नसतील, तर तो उठून तिथं बेल कशी, त्याला जागा अगोदर बसायला मिळत नाहीये, मग तो त्या साईडला कंडक्टरच्या साईडलाच बेलची दोरी असते, तर त्या बेलची दोरी तो कसं वाजवणार आहे आणि ते 5 वेळा कसं वाजवणार तो, मग ते गाडी ती पोलीस स्टेशनला कशी जाणार, गाडी जर पोलीस स्टेशनला गेलीच नाही तर त्यांच्यावरती कारवाई कशी होणार, आम्हाला न्याय कसा मिळणार, हा पहिला मुद्दा. आणि 100 नंबरवरती किंवा 112 नंबरवरती कॉल केल्यानंतर तात्काळ आमच्या तक्रारीची दखल घेतली जाणार आहे का, याच्या बाबतीत पण स्पष्टता नाही आहे काय. जर बाकीच्या केसेसप्रमाणे आज आम्ही तक्रार केल्यानंतर ते वर्षानुवर्ष जर त्या व्यक्तीला 5,000 रुपये दंड व्हायला किंवा ते तुरुंगवास, आम्ही म्हणत नाही त्यांना तुरुंगवास व्हावा किंवा त्यांना दंड व्हावं, जर त्यांनी नियमाचं पालन केलं तर कशाला पाहिजे. पण असे कित्येक कंडक्टर ड्रायव्हर आहेत जे दिव्यांगांच्या हितार्थ किंवा दिव्यांगांच्या बाजूने नाही आहेत, आणि असे कित्येक कंडक्टर ड्रायव्हर आहेत जे दिव्यांगांच्या बाजूने आहेत, जे दिव्यांगांना स्वतःची सीट सुद्धा म्हणजे जे कंडक्टरची इकडे जे दाराच्या बाजूची असते तर ती सुद्धा सीट ते खुली करून त्यांना तिथं बसायला देतात आणि स्वतः उभा राहून प्रवास करतात. मी असं नाही म्हणत की सगळेच कंडक्टर बाद आहेत, सगळेच ड्रायव्हर बाद आहेत, पण या ज्या गोष्टी होत आहेत तर याच्यासाठी सुद्धा काहीतरी परिपत्रक प्रताप सरनाईकजींनी काढलं पाहिजे, GR काहीतरी काढला पाहिजे आणि त्या नियमांमध्ये बदल केला पाहिजे. जर तिथून फोन तुमचा परिवहन खात्याचा किंवा ST महामंडळाचा एखादा नंबर काढला पाहिजे, त्या नंबरवर आम्ही फोन जरी केला तर त्या STचा नंबर वगैरे सांगितला तर त्या STतील कंडक्टरला फोन जाऊन किंवा ड्रायव्हरला फोन जाऊन सांगितलं पाहिजे की तुमच्या गाडीमध्ये दिव्यांग एक प्रवास करतोय आणि त्या दिव्यांगाला जागा तुम्ही मिळवून द्या म्हणून, कारण त्याची तक्रार आलेली आहे. आणि त्याला तिथं समोरच्या येणाऱ्या डेपोमध्ये किंवा शेवटच्या स्टँडवरती त्याला बोलवून तिथं डेपो मास्टरने विचारलं पाहिजे आणि त्याला ताकीद दिली पाहिजे. फर्स्ट वॉर्निंग, सेकंड वॉर्निंग असली पाहिजे आणि तिसऱ्या वॉर्निंगला त्यांना तुम्ही शिक्षा करू शकताय. तर या गोष्टी आहेत, या गोष्टी त्यात आल्या पाहिजेत, ॲड ऑन झाल्या पाहिजेत. माझं एवढंच एक म्हणणं आहे. आणि तो GR निघालेला आहे, तो GR खरं तर निघालेला आहे म्हणण्यापेक्षा निघाला होता म्हणूया आपण. तो GR जुना झालेला आहे, जवळपास 2024 डिसेंबर 4 तारखेला आलेला आहे. तो 4 डिसेंबर 2024ला तो GR आलेला आहे. पण त्याचं अजूनही कुठल्या कंडक्टरनं पालन केलंय, राहू दे, त्या ह्या GRचं राहू दे, पण मागे याच्या आधी आपल्याकडे 2017चे GR आहेत किंवा 17चं परिपत्रक आहे, ते जरी आपण त्या कंडक्टरांना दाखवलं, ड्रायव्हरना दाखवलं तर किती जणांना आजपर्यंत ते दाखवल्यानंतर तुम्हाला ती सूट मिळालेली आहे, त्या सीटवरती बसायला जागा मिळालेली आहे किंवा कुणाला तरी उठवून बसवलंय असं तुम्ही सांगा मला. तर यातल्या एखादा टक्का लोक किंवा 5% लोकांना किंवा 5% दिव्यांगांना आपल्या बसू दिला असेल, पण जवळपास 95% दिव्यांगांना ह्या अन्याय झालेला आहे किंवा त्याला मागे तरी जाऊन बसावं लागतं किंवा त्याला उभारून तरी प्रवास करावा लागतो किंवा त्याला खाली तरी बसून प्रवास करावा लागतं किंवा मग त्याला त्या बसमध्ये घेतलं जात नाही. तर आता या गोष्टी होणार नाहीत असं वाटतंय, कारण तुकाराम मुंढे सर आता आपल्या हितासाठी, आपल्याला न्याय मिळण्यासाठी अहोरात्र झटत आहेत किंवा अहोरात्र प्रयत्न करत आहेत. त्यांच्या दबावाने म्हणूया, त्यांच्या भीतीने म्हणूया, तरी या गोष्टीमुळे तरी आपल्याला ते GR निघतायत किंवा आपल्याला त्या माहिती मिळत आहेत आणि त्याचं वाचन म्हणा किंवा त्याची पब्लिसिटी होतीये, एवढीच एक आशा आहे. आणि अशाच गोष्टी चांगल्या चांगल्या दिव्यांगांच्या बाबतीत व्हाव्यात. कारण रेल्वेमध्ये बघा, रेल्वेमध्ये आम्ही फक्त 139ला फोन केला तरी सुद्धा आमच्या तक्रारीची दखल घेतली जाते. आम्ही प्रवास करत असो आणि आमच्या तक्रारीची दखल घेतली जाते, मी नाही म्हणणार नाही, घेतली 100% जाते. आणि त्याला तिथं जे काही आमची तक्रार आहे तर ती तक्रार सोडवली जाते. तसंच काहीतरी बसमध्ये पण झालं पाहिजे, महामंडळामध्ये पण झालं पाहिजे आणि UDID card सगळीकडे चाललं पाहिजे. UDID कार्डवरती दिव्यांगत्वाचं किंवा त्या दिव्यांग व्यक्तीचं गांभीर्य कळलं पाहिजे, त्याला कितपत तो सक्षम आहे, कितपत तो दुबळा आहे हे समजलं पाहिजे कंडक्टरांना, ड्रायव्हरांना म्हणूया. ड्रायव्हर काय प्रत्येक गोष्टीत लक्ष घालत नाहीत, पण निदान कंडक्टरांना तरी समजलं पाहिजे. या गोष्टी लक्षात ठेवा. आणि तुम्हाला काय अडचण आली तर तुम्हाला बसमधून जाताना येताना कुठेही अडचण आली तर मला संपर्क करा, आपण बघूया काय करता येतं काय नाही येणार. मी म्हणणार नाही की 100% तुम्हाला तुमचं म्हणजे समाधान देईन, पण निदान मी 70 ते 80% तरी प्रयत्न करेन की तुमचं समाधान होईल असं. तर याच गोष्टी होत्या, या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला काय अनुभव आलेला आहे ST मधून प्रवास करताना, याआधी तुम्हाला कोणता अनुभव आलेला आहे, तुम्ही कसं त्याला डील केलेलं आहे, तुम्ही कसं त्याला टॅकल केलेलं आहे, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.